नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर आपल्या पूर्ण वेळ बंदिस्त शेळीपालन आहे. आपल्या शेळ्या बंदिस्त असतात, रात्रभर शेडमध्ये आणि दिवसभर झाडाखाली. लिंबाचं झाड आहे त्याच्याखाली. पाऊस आला तर आपण मग पावसाळ्यात पाऊस यायला तर शेडमध्ये घेऊन चारा टाकतो. आणि जास्त वेळ एकाच जागी शेळ्या असल्यानं त्यांचे खुरं वाढते. पूर्ण वेळ बंदिस्त शेळीपालन असेल तर त्यांचे खुरं वाढतेतच. तर ते दर 6 महिन्याला कट करावे लागते. हे आमच्या गावातलेच आजोबा आहेत. तर हे लोकांच्या मोठ्या जनावराचे, बैलाचे ही खुरं काढून देते. पण आज आम्ही त्यांना बोलवले. आमची ही वयस्कर शेळी आहे. घेतानाच आम्हाला वय कळलं नाही. आपण नवीन काही खरेदी करायला शेळ्या आम्ही पहिल्यापासून कधी शेळीपालन केलेलं नाही, त्याच्यामुळं आपल्याला काही माहीत नाही.
हा ते रो.
गाईतलं बैलातलं आपल्यातल्या माणसांना कळते, पण शेळ्याचं काही तेवढं कळत नाही. आणि ही शेळी आम्हाला म्हणजे गाभण नव्हती, मोकळी शेळी होती, तरी 14,000ला घेतली आम्ही. आणि खूप वयस्कर शेळी आहे ही. तर ही एक फसवणूक झाली आमची. म्हणजे खूपच जास्त काही काही वेगवेगळ्या फसवणुकी येतात. सुरुवातीला ज्यांनी सुरू केलं आहे त्यांच्या लक्षात येईल की आपल्याला तितकं कळत नसल्यामुळं लोक शेळीपालनात आपल्याला फसवते. पण 1-2 वर्षानंतर आपल्याला त्या चुका लक्षात येतात आणि आपण त्या चुका सुधारून पण फक्त शेळीपालन सोडून द्यायचं नाही. म्हणजे चुकलं आहे आणि आता म्हणजे सोडून द्यायचं नाही, तर त्याच्यात इम्प्रूव्हमेंट करत राहायचं आणि त्याच्यात चुका आपल्या लक्षात घेऊन त्यात एक चूक पुन्हा करायची नाही, तीच चूक पुन्हा नाही केली की शेळीपालन यशस्वी होते. आमचं झालं आहे का नाही माहीत नाही, पण आम्ही आता स्थिर आहोत शेळीपालनात. आम्हाला मोडण्याचा, शेळीपालन मोडण्याचा विचार येत नाही. म्हणजे आम्ही म्हणजे ठीकठाक पुढं चाललो तसं वाटायला लागले. आणि असे खुरं कट केले. तर अशा खूप अडचणी असतात शेळीपालनात. आणि जसं जसं पुढं जाईल तसं तसं तुम्हाला त्या अडचणी कशा सोडवायच्या आणि त्याच्यात काय काय करता येईल हे तुमच्या लक्षात येते. तर असं दररोज वेगवेगळं काहीतरी निघते काम. आणि शेळीपालनात सतत तुम्हाला लक्ष द्यावं लागते की काय कमी काय जास्त. जर शेळी एखादी शांत उभारली तर का उभारली, तिला ताप आली का? अगर एखाद्या शेळीला दुसरी शेळी मारती, आपण नसताना मारलेलं असते आणि कुठंतरी लागलेलं असते. आमच्या एका पिल्ल्याचा लंगायला एक पिल्लू, तर त्याच्या अंगावर बाज पडली होती.
तसं काही ना काही घडत राहतं शेळीपालनात आणि आपण दररोजचे दररोज लक्ष द्यायचं असतं त्याच्याकडं. आणि जर तुम्हाला दररोज लक्ष देता येत असेल तर तुम्ही शेळीपालनात पडलं पाहिजे. तर मग आणायच्या शेळ्या आणि चारा जरी असला तरी दुसऱ्या पण खूप गोष्टी असतात शेळीपालनात. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.